नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदैवत म्हणजे काय आणि कुलदैवत ओळखण्याची पद्धत, तसेच महाराष्ट्रात कुलदैवत कोणती कोणती आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कुलदैवत म्हणजे ज्या देवाची पूजा कुटुंबातील लोक परंपरेने करत असतात त्या देवाला कुलदैवत असे म्हणतात. कुलदैवत हे कुटुंबाचे कुलपरिपाठ असते. विवाह, मुंज, सणवारी किंवा दैनंदिन पूजा यावेळी कुलदैवताची पूजा आवर्जून केली जाते. कुलदैवत ओळखण्याची पद्धत आपण पाहूया. कुलदैवत हे घराण्यात परंपरेने चाललेले असते. एखाद्या व्यक्तीचे पूर्वज ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणच्या देवी देवता हे देखील त्या व्यक्तीचे कुलदैवत असू शकते. तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांशी बोलून तुमची कुलदेवता किंवा कुलदेव कोण आहे हे तुम्ही शोधू शकता. बहुतेक त्या गोत्रातील कुलदैवत व देवता ही एकच असतात. एकाच गोत्रातील कुलदैवत आणि कुलदेवता हे साधारणपणे एक साधारण एकसारख्याच असतात. महाराष्ट्रात पूजल्या जाणाऱ्या कुलदेवता कोणत्या आहेत हे देखील आज आपण जाणून घेऊया. अंबाबाई, ज्याला कोल्हापूरची महालक्ष्मी असे देखील म्हणतात, वज्रेश्वरी आणि तुळजाभवानी. कुलदैवत माहीत नसल्यास काय करावे? पूजा करताना आपल्या पूर्वजांची मनात प्रार्थना करावी. तसेच श्राद्धविधी न चुकता करावा. वर्षातून एकदा तरी अन्नदान करावे. गाय आणि इतर प्राण्यांना चारा, अन्न खाऊ घालावे. अशा प्रकारे आपण कुलदैवत माहीत नसल्यास ही आराधना किंवा या गोष्टी नक्की आवर्जून कराव्यात आणि कुलदैवत माहीत असल्यास आपल्या कुलदैवताची पूजा मनापासून आणि श्रद्धेने करावी, म्हणजे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण राहून आपल्या कुलदैव दैवताची आपल्यावर सदैव छाया राहते, त्यांचा आशीर्वाद राहतो. आजची माहिती कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.